शक्तीपीठ बाधित शेतकऱ्यांच्या वतीनं माननीय जिल्हाधिकाऱ्यांना आज निवेदन देण्यात आलं. एकतर 1 जुलै ते 30 जुलै या काळात मोनार्क कंपनीनं मोजणीची मोहीम राबवली आणि परभणी जिल्ह्यातल्या 32च्या 32 गावातील शेतकऱ्यांनी शक्तिपीठाला ठाम विरोध केला. त्या ठिकाणी तहसीलदार, तलाठी यांनी पंचनामे देखील जिल्हा प्रशासनाला दाखल केले आणि एवढा परभणी जिल्ह्यातनं तीव्र विरोध असतानाही आणि सध्या परभणीतील शेतकरी अतिवृष्टीनं बेजार आहे. अक्षरशः विमा त्याला मिळणार नाही, 3 ट्रिगर रद्द केलेत, शेतातलं सबंध पीक हे नष्ट झालेलं असताना आज पुन्हा शासन दबावतंत्र करून मोजणीचा कार्यक्रम आखत आहे आणि शेतकऱ्यांना पुन्हा त्रास देण्याचा प्रयत्न करत आहे. शक्तिपीठ बाधित शेतकऱ्यांनी याला ठामपणे विरोध केला आहे आणि आज माननीय जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले की ही पुन्हा तुम्ही मोजणीचं जे नाटक करताय ते तात्काळ रद्द झालं पाहिजे आणि ते जर रद्द झालं नाही तर परभणी जिल्ह्यात कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती तयार होईल आणि त्या परिस्थितीला जिल्हा प्रशासन या ठिकाणी जबाबदार राहील. माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी आश्वासन दिले, आत्ता तरी ते तोंडी म्हणलेत की आम्ही कुठल्याही प्रकारचा दबाव आणि फोर्स करणार नाहीत आणि असं जर झालं तर ठीक आहे, परंतु उद्या जर त्यांनाही दबाव आला आणि त्यांनी जर प्रेशर टाकलं तर परभणी जिल्ह्यातला शेतकरी गप्प बसणार नाही. या परभणी जिल्ह्यात शक्तिपीठ बाधित शेतकऱ्यांची आणि महिलांची मोठी परिषद घेऊन आम्ही या हुकुमशाही राजवटीला विरोध केल्याशिवाय राहणार नाही, एवढा निर्धार या ठिकाणी व्यक्त करतो.
नमस्कार, मी शांतिभूषण कच्छवे, एक बाधित शेतकरी. आज आम्ही जिल्हा परिषद सॉरी जिल्हा कार्यालयामध्ये जमलेलो आहे. जिल्हाधिकारी साहेबांकडे एक निवेदन द्यायला आलो होतो. आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, गेल्या 2 वर्षापासून हा शक्तिपीठ महामार्ग विरोधी लढा चालू आहे. त्यातल्या त्यात एक वेळेस सामूहिक मोजणी झाल्याच्या नंतर ही दुसरी एक सामूहिक मोजणी लागण्यात आलेली आहे, पुनर्सामूहिक मोजणी लावण्यात आलेली आहे. पहिल्या सामूहिक मोजणीला 30-32 गावातून पूर्णपणे कडाडून 100% विरोध झालेला आहे आणि शेतकऱ्यांना लक्षात नाही येते की बाबा ही एक वेळेस 70, 80, 90, 100पर्यंत कडकडीत विरोध होऊन देखील पुनर्मोजणी जी लावलेली ती कशासाठी आहे. आणि या पुनर्मोजणीच्या नादामध्ये सगळ्या शेतकऱ्यांमध्ये अतिशय संतप्त आणि गोंधळाचं वातावरण तयार झालेलं आहे. एक वेळेस मोजणी होऊन त्यांना नकार देऊन हातपाय पडून त्यांना नम्र निवेदन दिल्याच्या नंतरही पुन्हा जर सरकार मोजणी लावत असेल तर येत्या काळामध्ये नक्कीच सरकारमध्ये आणि शेतकऱ्यांमध्ये संघर्षाची ठिणगी पडण्याची शक्यता आहे. योग्य वेळेमध्ये सरकारने या गोष्टीची दक्षता घ्यावी, नाही तर पुढे होणारी मोजणी ही भयंकर त्रासदायक किंवा सरकारला आणि अधिकाऱ्यांना त्रासदायक होऊ शकते. त्याची सरकारने काळजी घ्यावी किंवा
जबाबदारी राहील.